आमचा दुपारपर्यंत प्रश्न सॉल्व नाही झाला साडशिंगीचा तर आम्ही उद्या पूर्ण एकशे बत्तीस बंद ठेवू. तिथे डायरेक्ट काय करायचं ते करतील, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील आम्हाला.
जर कधी आपण गेले की गिल्लासभर पाणी मागलं तर तो देऊ शकत नाही.
की साळशिंगी चाला आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या, नाही तर आम्ही पूर्ण बोदवड तालुक्याची लाईन बंद करू.
काय तुमचं नाव सांगा.
संदीप गायकवाड.
कुठले?
साळशिंगी.
बरं, काय विषय?
अ, लाईटचा प्रॉब्लेम आहे. जवळजवळ अ, सोमवार नऊ तारखेपासून आम्ही लाईटसाठी वन वन फिरतो आहे. सबस्टेशन सबसेट सबस्टेशनची चक्रा मारून राहिलो आहे. अ, सर्व कर्मचारी याच्याशी संपर्क साधून राहिलो आहे. लाईट अ, जास्तीत जास्त अर्धा तास टिकते आहे. अ, साळशिंगी गाव पूर्ण लाईटसाठी त्रस्त आहे.
एक महिना झाला.
आणि वा वॉटर सप्लायची लाईट बी बंद आहे त्याची जवळजवळ
लोकांना पाण्याची
आता मागणी काय आता मागणी काय तुमची?
पंधरा दिवसापासून.
आता मागणी काय इथे?
अ, आता मागणी ते स्टॉपले आम्ही सा सांगतो की साळशिंगी चाला आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या, नाही तर आम्ही पूर्ण बोदवड तालुक्याची लाईन बंद करू.
किंवा वायर सेटअप म्हणजे तुमचं मेंटेनन्स व्यवस्थित पाहिजे ना. केलं ना आपण आता आज समजा तुम्ही आज ट्रान्सफॉर्मर आणला, जळेल आणला, तुम्ही जर जळेल ना आणते व्यवस्थित जर आणले
ते नाही आणत काका, ते मुक्तानगरवरून.
पण मग तो साडे टेस्ट करून आणा ना.
तुमच्या
अंडरमध्ये.
पण आता होईल म्हणता उद्या साहेबांनी दिला शब्द. साहेबांनी तोडगा काढला. ट्रान्सफॉर्मर आता सध्या जळालेला आहे आमचा पंचवीसचा, पंचवीसच्या जागी आम्हाला पंधराचे दोन देण्याचं आश्वासन दिलं. ट्रान्सफॉर्मर आलेले आहे. रात्रपर्यंत जर टिकले तर ठीक आहे, नाही तर उद्या सकाळी परत दुसरे ट्रान्सफॉर्मर आम्हाला मिळतील असं साहेबांनी आम्हाला शब्द दिला.
एक भूमिका इथं मांडलेली होती, इथे एक एक भूमिका मांडलेली होती सर्वांनी की आमचं बंद तर सर्वांचं बंद. जर तुमचा उद्या प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर काय करणार?
तसंच होणार आहे. उद्या जर आमचा दुपारपर्यंत प्रश्न सॉल्व नाही झाला साडशिंगीचा तर आम्ही उद्या पूर्ण एकशे बत्तीस बंद ठेवू. तिथे डायरेक्ट काय करायचं ते करतील, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, आम्हाला काही अडचण नाही.
त्रस्त शेतकरी आणि गावकरी त्यांनी इशारा दिलेला आहे. समस्याचा तोडगा निघेल काय उद्या?
हो, तोडगा आम्ही काढू. त्यांचं जे काही सप्लायचं समाधान आहे, जे काही वॉटर सप्लायचे त्यांचे प्रॉब्लेम आहे, डी पीचे प्रॉब्लेम आहे, ते आम्ही त्यांना उद्यापर्यंत सॉल्व्ह करू.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे सर्व जे त्रस्त आहे ते कर्मचाऱ्यामुळे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार?
त्यांनी त्यांची लेखी तक्रार मला प्राप्त होताच मी त्याच्यावर कारवाई करेन.
नक्की.